Amravati कांग्रेस पक्ष द्वारा सात सितंबर को राहुल गांधी की कन्याकुमारी से कश्मीर तक की पदयात्रा को आज दिनांक सात सितंबर को एक वर्ष पूर्ण हुआ है। उसी उपक्रम में श्रमिक पत्रकार भवन में एक पत्र परिषद का आयोजन कांग्रेस पक्ष द्वारा किया गया, जिसमें भाजपा पक्ष की नाकामयाबियों की खुलकर चर्चा की गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
निर्माण झालं त्याचं कुठेतरी फाउंडेशन, कुठेतरी सुरुवात राहुलजींची या जोडो भारत जोडो यात्रातून झाली. आणि म्हणून या यात्रेचा, भारत जोडो यात्रेचा आजचा हा जो दिवस आहे याची याचे विशेष स्मृती आपण सगळ्यांनी जोपासावी, आम्ही काँग्रेस पक्षाच्या लोकांना लोकांनी जोपासावी या यासाठी आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि आपण बघितलं असेल की गेल्या काही दिवसांपासून या भारत जोडोच्या माध्यमातून आपण बघितलं असेल की देशामधलं वातावरण बदलत आहे. लोकांना हे कळत आहे की जे आजचं सरकार आहे हुकुमशाह सरकार आहे, खोटं बोलणारं सरकार आहे, हे दडपशाही करणारं सरकार आहे, हे संविधानाला न मानणारं सरकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मारणारं सरकार आहे. आणि म्हणूनच हळूहळू हळूहळू लोक या विचारांच्या भोवती परत उभे व्हायला सुरुवात झाली आहे. आणि त्याचा परिपाक म्हणजे ज्याचा उल्लेख आदरणीय ताईंनी केला की आज नाव बदलायचा विचार आपण ऐकतो सगळीकडे, तर ज्याचा उल्लेख त्यांनी केला आर्टिकलमध्ये स्पष्ट म्हटलंय इंडिया that is Bharat. मग जर संविधान जेव्हा तयार झालं मित्रांनो, आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की संविधान काही एका दिवसात आलं आणि लगेच देऊन दिलं अशातला भाग नाही. त्याच्यावर खूप चर्चा झाली, कॉन्स्टिट्युएंट त्याच्यामध्ये चर्चा झाली, संविधान समितीमध्ये चर्चा झाली आणि भारतातले तत्कालीन जे काही राजकीय पुढारी होते, सर्व विचारधारेचे लोक होते, त्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन हे संविधान तयार झालं होतं. आणि मग त्यावेळेला सुद्धा जर हे जर ठरलं होतं की इंडिया मीन्स भारत, तर मग आता नव्याने त्याला तोडमोड करण्याचं, संविधानाला मोडून काढण्याचा हा जो प्रयास आहे, हा प्रयास असा आहे की मी तुम्हाला उदाहरण सांगतो की असं म्हणतात की मोगलांची जी सेना होती तिला पाण्यामध्ये सुद्धा संताजी धनाजी दिसायची, एवढी दहशत, एवढी भीती त्यांना त्या संताजी धनाजींची बसली होती. मला असं वाटतं की मोदी शहांना रात्रीत सुद्धा आणि पाण्यात सुद्धा आता इंडिया दिसायला लागली आहे. हे जे हे जे सर्व एकत्र झालेले पक्ष आहे आणि हे जे मजबूत असं गठबंधन तयार झाला याची भीती त्यांच्या मनामध्ये एवढी तयार झाली की ते नाव बदलायला निघाले आहेत. मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आमचे शहराचे अध्यक्ष श्री बबलूभाऊ शेखावत यांना विनंती करतो की त्यांनी बळवंत भाऊंना विनंती करतो, आमदार बळवंतराव वानखडे आपल्याशी संवाद करतो.
हे सरकार गेल्या दोन हजार चौदामध्ये स्थापन झाल्यापासून देशात अराजकता वाढली, महागाई वाढली, अनेक बाबी घडल्या. याविरुद्ध राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रा ही काढली आणि आज त्यांच्या या भारत जोडोमुळे ही संपूर्ण देश त्यांनी पायदळी घातला. आणि ज्यावेळेस मागं आपण मा-, आपल्याला माहीत आहे की ऋषीमुनी हे ज्यावेळेस फिरत होते किंवा अगोदरचे राजे हे पायदळ फिरत होते त्यावेळेस त्यांना संपूर्ण देशाची माहिती होत होती. आज राहुल गांधींनी सुद्धा ते केलं आणि संपूर्ण देशाची मग वेगवेगळे प्रदेश असतील, तिथले चालीरीती, तिथलं सगळं, अ, जे काही पद्धती असतील त्या सगळ्या जवळून पाहिल्या. अ, त्यामुळे एक वेगळं वातावरण आपल्या देशात निर्माण झालं. आपण महागाईच्या बाबतीत बोलत होतो किंवा, अ, योजनांच्या बाबतीत बोलत होतो, तर काल परवाच आमच्या भगिनी पंकजाताई मुंडे यांनी आदिवासी पाड्यावर जाऊन ज्यावेळेस ती आदिवासी पाड्यावरची महिला भगिनी चुलीवर स्वयंपाक करत होती आणि ती
आज प्रेस ली गई, क्या उसके कारण था, क्या बता रहे?
नाइंसाफ़ी के खिलाफ और संविधान के बाजू में हम लोग यहाँ पे खड़े हैं। कोई संविधान तोड़ मरोड़ करने की कोशिश करेगा तो हम भी कम नहीं गिरेंगे, हम भी रास्ते पे उतरेंगे, हमारी जान गई तो भी चलेगी। आप देख रहे हो कि इस देश में महंगाई इतनी ऊंचाई पकड़ ली है और यहाँ पे जो सत्ता में बैठे हैं वो इस जनता को बेवकूफ़ समझ रहे हैं। तेरह सौ चौदह सौ रुपए का गैस कर दे और दो सौ रुपये कम करते और वो भी इलेक्शंस है अभी इसलिए। और क्या वन नेशन वन वोट की अफवाह फैला रहे हैं और लोगों में एक अजीब तरीके का अस्वस्थता निर्माण हुई है। हम लोगों को ये बताने आए हैं कि आप डरिए मत, आप हमारे साथ रहिए, जो सच्चाई है उसके साथ में हम हैं और हम किसी से डरने वाले नहीं हैं। महंगाई है, बेरोज़गारी है, नाइंसाफ़ी है, हम लड़ेंगे और बिल्कुल जीतेंगे। आज भारत जोड़ो को एक साल हो गया है और सम्माननीय हमारे नेता राहुल जी ने जो प्रयास किया वो प्रयास जन जन तक पहुंचाने का काम हम लोग जनसंवाद यात्रा के मार्फत कर रहे हैं। और मेरी समझ से अभी लोगों में भी जागृति आ गई है। आप लोगों की, यदि प्रेस वालों की, मीडिया वालों की मदद रही तो बिल्कुल आप देखोगे दो हज़ार चौबीस में तख्ता पलट हो ही जाएगा।
नहीं, एक।
बहुत बढ़िया.